नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जसं तुम्हाला माहीत आहे की मागच्या 3-4 दिवसापासून राज्यामध्ये अतिशय जोराचा पाऊस, वादळ वारा आणि गारपीट झालेली आहे. यामध्ये 88,000 हेक्टरवरील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे. ठीक आहे, तर या संबंधित महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी काय सांगितलेलं आहे, काय आश्वासन दिलेलं आहे, मदतीबद्दल काय बोलले आहेत, याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये किती नुकसान झालेले आहेत, किती हेक्टर नुकसान झालेले आहेत आणि अजून पाऊस किती दिवस असणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. राज्यात मागील 4 दिवसापासून सुरू असलेला अवकाळी पाऊस, गारपिटीचा तडाखा तब्बल 88,000 हेक्टरवरील पिके, फळबागा, भाजीपाला क्षेत्राला बसला आहे. त्यामध्ये सर्वाधिक 76,000 हेक्टर पिकांचे नुकसान एकट्या विदर्भात झाले आहे. त्यातील 43,000 हेक्टर नुकसान हे केवळ संत्रा उत्पादकांचे आहे. हा प्रशासनाचा प्राथमिक अंदाज असून काही जिल्ह्यात पाऊस सुरूच असल्याने नुकसान क्षेत्रात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की 88,000 हेक्टर आणि त्यापैकी मित्रांनो 76,000 हेक्टर पिकांचे नुकसान एकट्या विदर्भात झालेले आहेत. म्हणजे विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचे झालेले आहेत. रब्बी हंगामातील गहू, चना, ज्वारी, तीळ, कांदा, मक्का, बाजरी, भुईमुंग, भाजीपाला यासह फळ पिकांना जबर फटका बसलाय. सर्वाधिक नुकसान अमरावती जिल्ह्यात झाले आहे. 11 तालुक्यातील 726 गावातील 53,402 हेक्टर क्षेत्रातील रब्बी पिके उद्ध्वस्त झाली आहेत. यामध्ये संत्रा फळबागांचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील 11,157 हेक्टर, यवतमाळमधील 2394 हेक्टर, बुलढाणा 5,277 हेक्टर व वाशिम जिल्ह्यातील 3,568 हेक्टरमधील पिकांचे नुकसान झाले असल्याचा अहवाल महसूल विभागाने दिला आहे. या पावसाने यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून 3 जण जखमी झाले आहेत. 17 मोठ्या व 12 लहान पशूंचा मृत्यू झाला आहे. 2,416 घरांची अंशतः तर 43 घरांची पूर्णतः पडझड झालेली आहे. मित्रांनो, अतिशय मोठ्या प्रमाणात या पावसाने नुकसान केलेलं आहे आणि जास्तीत जास्त नुकसान जे झालेले आहे मित्रांनो तो विदर्भ साईडला झालेला आहे. ठीक आहे, विदर्भासोबतच खानदेशात 9,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यात 6,000, धुळे 2,000 तर नंदुरबारमध्ये 1,000 हेक्टरवरील पिकांना फटका बसला आहे. मराठवाड्यात 3 दिवसात 2,716 हेक्टर पिकाला दणका बसला. सर्वाधिक नुकसान बीड जिल्ह्यात नोंदवण्यात आले आहे. त्यापाठोपाठच नांदेड, धाराशिव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, परभणी हे जिल्हेही बाधित झाले आहे.
3 व्यक्ती तसेच 84 जनावरांचा या नैसर्गिक आपत्तीत मृत्यू झाला. सोलापूर जिल्ह्यातही 53 हेक्टर क्षेत्र नुकसानग्रस्त झाले आहे. तसेच नगर जिल्ह्यात नेवासे, जामखेड, श्रीगोंदा तालुक्यातही अवकाळी पावसाचा कांदा पिकाला फटका बसला आहे. या दरम्यान सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असून प्रशासनाच्या माध्यमातून भरपाई दिली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यवतमाळ येथे बोलताना दिली. सोमवारपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे अमरावती विभागातील अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती या 5 जिल्ह्यांतर्गत 35 तालुक्यांना फटका बसला आहे. सुमारे 1426 गावातील 75,799 हेक्टर क्षेत्रातील रब्बी पिकांची हानी झाली आहे. एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून 17 मोठे व लहान 12 पशु मृत पावलेले आहेत. मित्रांनो, अतिशय जास्त प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांचं आणि अजूनही आज 14 तारीख आहे, 14 आणि 15 म्हणजे उद्यापर्यंत पावसाचा अंदाज सांगितलेला आहे, garpit सांगितलेले आहेत, वादळ वारा सांगितलेला आहे बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत मित्रांनो, त्यांनी काय शब्द दिलेले आहेत, त्यांनी काय सांगितलेले आहे त्या नुकसानीबद्दल, मदतीबद्दल काय सांगितले ते आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. निवडणुका सुरू असल्या तरी नुकसानीवर माझे पूर्ण लक्ष आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण व पंचनामे करून भरपाई देण्याबाबत प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. मित्रांनो, त्यांनी सांगितलंय तर निवडणुकीचे वारे जरी सुरू असले, निवडणुका जरी सुरू असल्या तरी माझं या संपूर्ण गोष्टींकडे लक्ष आहे आणि मी शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करण्यास, सर्वेक्षण करण्यास प्रशासनाला त्वरित सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्यांना त्याची भरपाई देण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा तरी या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. जे नुकसान झालेले आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण म्हणतात फुल ना फुलाची पाकळी, त्यानुसार सरकार या ठिकाणी मदत करणार आहे असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.